श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज प्रत्येक महिलेने नागपंचमीचा उपवास हा केला आहे. मग हा उपवास कसा सोडावा याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तसेच उपवास सोडताना आपल्या जेवणामध्ये पदार्थ कोणते असावेत, तसेच या दिवशी कोणते नियम पाळावे याबद्दलची माहिती देखील आपण आज बघणार आहोत. तर काही ठिकाणी नागपंचमीच्या अगोदरच्या दिवशी उपवास हा केला जातो, तर हा उपवास दुसऱ्या दिवशी नागपंचमीची पूजा केल्यानंतर सोडला जातो. तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. मग तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा नागपंचमीचा उपवास करायचा आहे. आता नागपंचमीचा उपवास आपल्याला जर नागपंचमीच्या दिवशी सोडायचा असेल तर प्रथम आपण नागदेवतेची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्याचनंतर आपल्याला हा उपवास सोडता येईल. या दिवशी आपण घरीच पूजा करायची आहे किंवा अगदी वारुळाला जाऊन पूजा केली तरी पण चालेल. मग घरी तुम्ही तांदळाचे नाग देखील काढू शकता किंवा तुम्ही मातीने नाग बनवू शकता किंवा तुम्ही अगदी नागाचे चित्र काढले तरी पण चालेल, त्यांची देखील पूजा केली तरी पण चालते. नागांना आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तसेच ज्वारीच्या लाह्या अर्पण करायच्या आहे, तसेच दुर्वा आघाडा या गोष्टी देखील या दिवशी नागांना अर्पण कराव्यात, कारण की पावसाळ्यामध्ये या गोष्टी भरपूर प्रमाणामध्ये उगवलेल्या असतात. या गोष्टींचे देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे या आपल्याला अर्पण करायच्याच आहे. असे म्हटले जाते की सत्येश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सत्येश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्येश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा अकस्मात मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. अन्नत्याग केल्यानंतर सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने वचन तिला दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. आता आपण हा उपवास केल्यानंतर आपल्याला जेव्हा उपवास सोडायचा आहे त्याच्या अगोदर नागदेवतेची पूजा करायची आहे. आपण जे काही अन्न ग्रहण करणार आहोत ते नागदेवतेला आपण नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. मग अगोदर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. मग अगदी तुम्ही पुरणपोळी बनवणार असाल किंवा खीर चपाती बनवणार असाल, जो काही गोडाधोडाचा नैवेद्य बनवणार असाल तो अगोदर आपल्याला नागदेवतेला अर्पण करायचा आहे. मग या दिवशी आपण जेव्हा नैवेद्य बनवत असतो तेव्हा देखील काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. यामध्ये आपण कांदा लसूण हा चुकूनही टाकायचा नाही. तसेच या नैवेद्यामध्ये काही भाज्यांचा समावेश हा आपण करायचा नाही. मग कांदा, लसूण, बटाटा, वांगी या भाज्यांचे सेवन आपण या दिवशी करायचे नाही आणि हे नैवेद्यामध्ये देखील आपल्याला अर्पण करायचे नाही.
तसेच आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे सर्वजण मांसाहार बंद करतात, पण काही पुरुष मंडळी असतात की ते आपलं ऐकत नाही. तर आपण उपवास करतो, पण जर पुरुष मंडळींनी जर मांसाहार केला तर आपण जो काही उपवास करत असतो त्याचे देखील फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना देखील सांगून ठेवायचे आहे. या दिवशी सात्विकच अन्न आपण ग्रहण करायचे आहे. उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असल्यामुळे अनेक जण ऑफिसला पोहोचण्याच्या नादात किंवा काही कामामध्ये सकाळी फक्त चहा घेतात, पण तसे करणे टाळावे. आपल्याला जर अगोदरच्या दिवशी उपवास असेल तर आपण सकाळी कमी चहा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही नाश्ता देखील करू शकता, अन्यथा पचनाचे विकार उद्भवू शकतात किंवा डोकेदुखी देखील होत असते. तसेच उपवासाच्या दुसऱ्या दिवशी आपण तिखट, मसालेयुक्त, तळलेले पदार्थ खाणे टाळावे. उपवासामुळे पोटाला एक प्रकारचा आराम मिळतो, पण पोटाला जास्त ताण दिल्याने पचनावर याचा परिणाम होऊ शकतो, म्हणून हलका आहार घ्यावा. आहारात रव्याचा उपमा, शिरा, तांदळाची खीर, सूप, भात, ज्वारीची भाकरी अशा गोष्टींचा तुम्ही समावेश करायचा आहे. पण या दिवशी आपण तेलकट हे खायचं नाही. तसे पण नागपंचमीच्या दिवशी तळलेले पदार्थ खाऊ नये असे म्हणतात, मग तुम्ही उकडलेले पदार्थ खाऊ शकता. आता आपल्याला जेव्हा पण उपवास सोडायचा असेल त्याच्या अर्धा तास अगोदर आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे किंवा अर्धा ग्लास भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये लिंबू पिळायचं आहे आणि असं पाणी आपण ग्रहण करायचं आहे की ज्यामुळे आपण जर उपवास केला असेल तर आपल्याला त्याचा कोणताही त्रास हा होत नाही. अशा प्रकारे कोणताही त्रास शरीराला न होता आपण उपवास सोडू शकता. फक्त आपण उपवास सोडताना सात्विकच अन्न ग्रहण करायचे आहे. तर आता उपवास आपण सोडणार आहोत, पण या दिवशी आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. या दिवशी नागपंचमीला झोका खेळण्याचे देखील महत्त्व आहे. आपण 5 नाही तर एक तरी झोका या दिवशी आपण खेळायचाच आहे. या दिवशी झोका खेळण्यामागे देखील एक कारण आहे. दुसऱ्या दिवशी सत्तेश्वरीला नागराज दिसला नाही, तेव्हा ती जंगलात सैरावैरा भटकू लागली व शोधता शोधता झाडांच्या फांद्यावर चढून पाहू लागली. त्यानंतर नागराजाने तिला दृश्य स्वरूपामध्ये समोर येऊन सत्तेश्वराचे रूप प्रकट केले. तेव्हा ती आनंदाने झाडाच्या फांद्यावर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया या दिवशी झोका खेळतात. या दिवशी झोका खेळण्यामागील आणखीन एक उद्देश असतो. जसा जसा झोका वर जातो तसेच आपला भाऊ देखील प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे व झोका खाली येतो तसा भावाच्या आयुष्यातील आलेल्या सर्व अडचणी व दुःखे खाली जाऊ देत, असे त्यामागचे कारण आहे. आपण जर हा नागपंचमीचा उपवास केला तर आपल्या आयुष्यामध्ये दुःख असतील, संकटे असतील तर ते देखील दूर होतात, सर्पभय हे राहत नाही आणि आपल्या भावाचे देखील रक्षण होते. लक्षात ठेवा की नागपंचमीच्या दिवशी जेव्हा आपण दूध अर्पण करत असतो तेव्हा ते पितळेच्या भांड्यातून कधीही घेऊ नये. यासाठी आपण तांब्याचेच भांडे हे वापरायचे आहे.
तसेच या दिवशी आपण चिरणे कापणे देखील टाळायचे आहे. अगदी ज्या भाज्या चिराव्या लागतात त्या भाज्या आपण या दिवशी करायच्या नाही. मग अगदी तुम्ही मेथीची भाजी बनवले तरी पण चालेल, पण दुसऱ्या ज्या काही भाज्या आहेत त्या चिराव्या लागतात त्या भाज्या आपण चुकूनही करायच्या नाही. पण मेथीची भाजी बनवत असताना देखील त्यामध्ये कांदा लसूण हा चुकूनही टाकायचा नाही. लक्षात ठेवा, तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नये असे म्हणतात, कारण की शेतामध्ये जेव्हा नांगर चालतो तेव्हा तिथे साप देखील लपलेले असतात. पावसाळ्यामध्ये साप हे जास्त आढळतात, त्यामुळे आपण या दिवशी नांगर देखील चालवायचा नाही. या दिवशी झाडे तोडण्यासही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले गेले आहे. मग अगदी आपल्या घरामध्ये शिलाई मशीन असेल तर आपण या दिवशी शिलाई मशीन ही चालवायची नाही. कोणतंही शिवणकाम हे आपण करायचं नाही. अगदी छोटं शिवणकाम असेल किंवा मोठं शिवणकाम असेल तरी पण आपण या दिवशी शिवणकाम हे पूर्णपणे बंद करायचं आहे. अगदी दुसऱ्या दिवशी तुम्ही शिवणकाम करू शकता, पण हा दिवस आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तसेच भरपूर ठिकाणी तर नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो, पण या दिवशी घरामध्ये स्वयंपाक देखील बनवला जात नाही. मग आपण या दिवशी लोखंडी तवा असेल किंवा लोखंडी कढई असेल ती देखील आपण चुलीवरती किंवा गॅसवरती ठेवायची नाही, तिच्यामध्ये आपण भाजी बनवायची नाही. नागपंचमीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून जर आपण पूजा केली तर ती पूजा आपली सफल ठरत नाही.